मुंबईमध्ये भाजपाच्या प्रचार रथाचं शेलारांकडून उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रचार रथातून सरकारची कामं जनतेपर्यंत पोहोचवली जात आहेत. तर लोकसभेसाठी भाजपाची आता तगडी तयारी बघायला मिळते. बातमी मुंबईमधून येते. मुंबईत भाजपाच्या प्रचार रथाचं शेलारांकडून उद्घाटन करण्यात आलंय. आपण दृश्यांमध्ये पाहतोय भाजपाचा हा प्रचार रथ आपल्याला बघायला मिळतोय. मुंबईमध्ये भाजपाच्या प्रचार रथाचं शेलारांकडून उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सरकारची कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या रथाचा वापर होणार आहे.
केंद्रीय नेतृत्वाशी बोलतायत. तो चर्चा केवळ कोण चांगली ती जागा जिंकू शकतं याबद्दलची आहे, एकमेकाला सहयोगिता करणारी आहे आणि म्हणून काहीच दिवसामध्ये महाराष्ट्रातली पहिली यादी त्या ठिकाणी घोषित होईल.
सर, राज ठाकरे असे म्हटले की सध्या दुसऱ्यांची पोळं जी आहे ती कडेवर घेण्याचं काम सध्या सुरू आहे, भाजपला टोळं.
मला असं वाटतं हे त्यांनी उद्धवजींकडे बघून म्हटलं असेल, कारण हल्ली उद्धवजी अन्य पक्षातलीच लोक स्वतःच्या पक्षात घेण्यात मर्दानगीचा परिचय देत आहेत आणि म्हणून स्वपक्षातले कट्टर बाळासाहेबांच्या विचारांची लोक ही त्या ठिकाणी उद्धवजींना सोडून खऱ्या शिवसेनेत म्हणजे एकनाथजींकडे चालली आहेत आणि आता उद्धवजींकडे अन्य पक्षातून त्या ठिकाणी नाकारलेली लोक ते घेत आहेत, म्हणून राज ठाकरे यांचा टोला उद्धवजींच्या दिशेने आहे असं माझं मत आहे.
त्यांनी असंही म्हटलं की शिवस्मारक ही सगळ्यात मोठी भूलथाप जी आहे ती भाजपची होती.
मला असं वाटतं त्यांचा त्या विषयातला अभ्यास कमी असेल तर मी प्रसाद लाड यांना विनंती करीन की त्यांनी माननीय राज ठाकरे यांना संपर्क करून शिवस्मारक या विषयामध्ये जे भरीव काम आम्ही केलं त्याबद्दलची माहिती त्यांना देणं आवश्यक आहे, ते आम्ही देऊ.
रोहित पवार
पुन्हा एकदा पत्र लिहिलेलं आहे आणि उद्धव ठाकरेवर नाराजी दाखवलेली आहे. कसं बघता? कारण
भास्कर
भास्कर जाधवांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे आपल्या कार्यकर्त्यांना आणि परत 10 तारखेला आपण.
त्यांनी काय म्हटलंय?